नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्यात विधानसभेची निवडणूक संपली आणि त्याचा निकालही सुद्धा आलेला आहे. निकाल सुद्धा आला. महायुतीचं सरकार लवकरच बसेल सुद्धा. त्यांचं जे पहिली जे प्रेस कॉन्फरन्स होती ते सुद्धा घेतली आणि त्यांनी अनाऊन्स सुद्धा केलं की आपण लवकरच आपली सरकार स्थापन करणार आहोत. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या मनामध्ये हा एक प्रश्न सगळीकडे घोंगावत आहे की आता लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयावरून 2100 रुपये कधी होणार? दुसरं असं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी होणार, शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ते कधी होणार, सोयाबीनला 6000 रुपये हमीभाव कधी भेटणार, कापसाला 9000 रुपये हमीभाव कधी भेटणार, हे सगळे प्रश्न आता घोंगावत आहेत. एकंदरीत कशा पद्धतीने याला काय ही रूपरेषा असेल आणि कशा पद्धतीनं सरकार काम करेल, ह्या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, हा जो आहे प्रश्न आहे याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगावं असं वाटतं की ज्या काही गोष्टी आहेत, राहिला प्रश्न हमीभावाचा, सरकारची सिद्धता आहे तर निश्चितच हमीभाव ते करतीलच. त्यासोबतच आणि आपण जर का नाही झालं तर आपण सतत वेगवेगळे जे माध्यम आहेत, वेगवेगळे सोशल मीडियाचे माध्यम आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण अटॅक करत राहू, त्यांच्या माध्यमातून आपण विचारत राहू, सांगणं करत राहू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की जे जे आपल्यासारखे युट्यूबर्स आहेत, पत्रकार आहेत, काही वेगवेगळ्या ज्या काही संघटना आहेत त्या सुद्धा याच्यावरती काम करतील निश्चितच आणि लवकरात लवकर या गोष्टीसाठी आपण मजबूर करू, या गोष्टीसाठी आपण मागून घेऊ. दुसरं असं की जे काही लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयावरून 2100 रुपये जे काही होणार आहेत, तर बहिणींना हा एक मोठा प्रश्न त्यांच्या पुढे आहे की कधीपर्यंत हे 2100 रुपये आपल्याला मिळणार आहेत आणि कधीपासून यासाठी प्रक्रिया चालू होईल. तर मित्रांनो, जसं तुम्ही पाहिले असाल की नोव्हेंबर महिन्यापर्यंत जवळपास काही महिलांचे पैसे आले आहेत, काही बहिणींचे पैसे आले, त्यानंतरचे पैसे जे आहेत ते कधीपासून येणार आणि कधी मिळणार, ह्या सगळ्या गोष्टीचं चालू आहे. मागील जे शेवटच्या वेळेला फॉर्म भरले होते त्यांचे त्या बहिणींचे पैसे कधी येतील, हे सगळे प्रश्न. तर मला सांगावं वाटते की ज्या काही राहिलेले जे काही शिल्लक पैसे आहेत कदाचित या महिन्याच्या 26-27 तारखेपासून त्यांच्या त्यांच्या खात्याला पडणं सुरुवात होऊ शकते. त्यानंतर राहिले प्रश्न जो 1500 रुपयावरून 2100 रुपये होण्याचा, तर मला असं जिथपर्यंत असं माझं मत आहे आणि जिथपर्यंत आमचं असं अभ्यास बोलतंय की आत्ता सध्या तरी हे महिना जाईपर्यंत, हे महिना म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या एवढे सगळे हे 3-4 महिन्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचे बहिणींना 1500 रुपये मिळणार नाहीत. ठीक, हा सॉरी माफ करा, 2100 रुपये मिळणार नाहीत, तर त्यांना 1500 रुपयेच मिळू शकतात.
तर जो काही मार्च नंतर जो काही तो महाराष्ट्राचं एकंदरीत एक बजेट मांडला जाईल, त्या बजेटमध्ये जो काही पैसा जो काही आहे तो अलोकेट केला जाईल. त्यानंतर कुठंतरी बहिणींना 2100 रुपये हे भेटतीलच हे मी नाही सांगू शकत. त्या बजेटमध्ये जर का त्यांनी अलोकेट केलं की बा हे 2100 रुपये आपण त्या बहिणींसाठी काढते आहेत आणि त्यांना देणार आहोत, यानंतर कुठंतरी ही प्रोसिजर चालू होईल 2100 रुपयाची. तर हीच एक छोटीशी अपडेट होती आणि हे अपडेट तुम्हाला नक्कीच पटली असेलच. तर चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि शेअर करा इतरांना सुद्धा ही माहिती त्यांना मिळण्यासाठी. आणि आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल ना तर नक्की तेवढा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.